हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे कोथिंबीर वडे, अगदी झटपट. चला तर मग आता कोथिंबीर स्वच्छ धुवून आला निवडून घेतलेला आहे कोथिंबीरला. चला तर आता मी ह्याला चिरण्यासाठी घेते. कोथिंबीरला बारीक बारीक चिरून घ्या. चला तर माझं कोथिंबीर चिरून झालेलं आहे. अशा प्रकारे प्रकारे कोथिंबीर चिरून झालेलं आहे. चला तर खलबत्तावर मी आता मिरची, आलं, लसूण, जिरं चेचून घेतो. गावरान पद्धतीने मेथी कोथिंबीर वडे बनवत आहे.
मेथी मेथी का म्हणालास मग?
चवीनुसार मीठ. चला तर मग आता माझं आलं लसूणचं पेस्ट तयार करून झालेलं आहे. आणि आता एका भांड्यात आता मी चण्याचं पीठ घेते. हे बघा, चवीनुसार मीठ, हिंग, ओवा, मीठ, सोडा घेतलेला आहे. आता मी चण्याचं पीठ म्हणजे बेसन पीठ घालून घेत आहे. आलं लसूणचं पेस्ट पण आता मी घालून घेत आहे आणि कोथिंबीर पण वरनं मी घालून घेत आहे. आता एक जीव ह्याला करून घ्या चांगलं. कोथिंबीरला असं एक जीव करून घ्या, म्हणजे पाणी थोडं थोडं सुटतंय आणि वरनं थोडं आपण घालून घ्यायचं, थोडं एक अर्धा वाटी थोडं पाणी. हे बघा, थोडं वल्ल करून घ्यायचं, थोडं अर्धे वाटी पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. आणि असं मळून घ्या. बघा अशा प्रकारे चांगलं सॉफ्ट चांगलं मळून घ्या. कोथिंबीर बघा दिसून येत आहे. बेसनचंच पीठ घ्यायचं आणि आता मळून झालेलं आहे. आता मी तेल लावत आहे हाताला. आता त्याला चांगलं सॉफ्ट करण्यासाठी हाताला न चिटकू दे म्हणून त्याला हे करून घ्यायला लागलोय, न चिटकू दे म्हणून तेल लावून घेतलेलं आहे हाताला मेथी वड्याचे वडेला. चला तर मग आता बघा मी गोल गोल गोळे करून घेते, म्हणजे लांबडे लांबडे कोथिंबीर वडी. चला तर मी आता जाळी, भांड्याची जाळी जी आहे त्याला तेल लावून घेते. आणि आता कोथिंबीरचे वडे आहेत ते ह्याच्यात गोळे करून घेतलेले आहे गोल गोल. आता ते मी त्याच्यात घालून घेते. अशा प्रकारे झालेलं आहे अगदी साधं सोपं कोथिंबीरचे वडे.
आता एका ग कढई ठेवलेला आहे गॅसवर, गॅसवर कढई ठेवलेला आहे. आता पाणी पण घातलेलं आहे एक तांब्या. आता त्याच्यावर मी जाळी ठेवत आहे वडे सकट आणि आता त्याला झाकून घ्या. आता दहा ते पंधरा मिनिटात चांगलं शिजून होतंय वाफेवर, दहा ते पंधरा मिनटं शिजून होते. चला तर मग आता माझं उकळून झालेलं आहे आणि वडे बघा वाफेवर छानपैकी शिजलेला आहे बघा. कोथिंबीर वडे शिजलेला आहे बघा, अशा प्रकारे कसं छान झालेलं आहे बघा. चला तर मग आता कोथिंबीर वडेला आता मी चिरून घेते अशा प्रकारे. तुम्हाला कसं पाहिजे तसं तुम्ही तुकडं करू शकताय किंवा तिरकोणी गोल जे तुम्हाला ह्याच्यात पाहिजे तसं तुम्ही करू शकताय. कोथिंबीर व वडे अगदी साधं सोपं. चला तर मग आता माझं कट करून झालेलं आहे कोथिंबीर वडे बघा, अशा प्रकारे छान कलर पण आलेला आहे. चला तर आता झालेलं आहे कट करून. आता गॅसवर मी कढई ठेवते आणि आता तेल घालून घेते. जितकं तुम्हाला आवश्यकता आहे तेवढं तुम्ही तेल घालू शकताय, तीन ते चार पाच चमचे. आणि आता वडे मी कट केलेले आहे त्या तेलात गरम तेल झालेलं आहे, त्या तेलात मी आता घालून घेते. अगदी साधं सोपं. आता ह्याला छानपैकी तळून घ्या, तांबूस कलर आल्याशिवाय काढू नये. बघा कसं कोथिंबीर वडे कसं भाजलेला गेलेलं आहे बघा. अशा प्रकारे तुम्ही चांगलं भाजून घ्यायचं, तळून चांगलं असं तांबूस कलर येऊसपर्यंत छानपैकी ह्याला तळून घ्यायचं तेलात. हे बघा चार ते पाच मिनटं चांगलं त्याला भाजून गॅस बारीक करून चांगलं त्याला कच्चं ठेवायचं नाही आतलं पीठ, चांगलं तांबूस कलर येऊसपर्यंत कोथिंबीर वडे चांगलं भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं. चला तर मग आता माझं झालेलं आहे, तळून झालेलं आहे कोथिंबीर वडे. बघा कसं कलर आलेला आहे, अगदी सॉफ्ट, अगदी छान टेस्टी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. कोथिंबीर वडे काही अवघड नाही, अगदी झटपट आणि साधं सोपं आहे.
आणि कोथिंबीर वडे अगदी शरीरासाठी पौष्टिक पण आहे, छान पण आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. कोथिंबीर वडे कसे वाटले, झटपट साधे सोपे आहे. बघा कसं कलर आलेला आहे, अगदी टेस्टी. बाय.